जळगाव महानगरपालिकेची 15 कोटींची बचत, स्पर्धात्मक निविदांमुळे बचत. वरळीतल्या कोळीवाड्याची होळी म्हणजे मुंबईची शान, कोळी बांधवांनी धरला पारंपरिक गाण्यांवर ठेका. विरारमध्ये शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला, कोपरी गावात जल्लोषात होळी साजरी, गावागावातनं होळीची मिरवणूक. नवनीत राणांनी जात्यावर दळलं दळण, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. बेळगावात हेस्कॉमच्या हलगर्जीपणामुळे गवतानं भरलेली ट्रॉली जळून खाक, शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान. जळगावच्या यावलमधल्या सातपुडा पर्वतरांगांमध्ये आदिवासी बांधव साजरा करतायत भोंगऱ्या उत्सव, निसर्गाच्या सानिध्यात होळी जल्लोषात साजरी. लोणावळ्यात पर्यटकांना पोलिसांनी अडवल्यानं पर्यटकांची लोणावळ्याकडे पाठ, पर्यटकांची अडवणूक करू नका, नागरिकांची पोलिसांना विनंती. रत्नागिरीमध्ये कासव महोत्सवाला सुरुवात, शेकडो कासवांची पिल्लं समुद्रात जाण्यासाठी निघाली. कासव महोत्सव पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. इंद्रायणीवरील पुलाचं काम संथगतीनं सुरू, स्थानिकांकडनं आंदोलनाचा इशारा. संभाजीनगरमध्ये विकास आराखड्यावर नागरिकांचा आक्षेप, 15 दिवसात आक्षेपांचा आकडा 1893 वर. शहरावर चढला होळीचा रंग, बाजारात खरेदीसाठी गर्दी, लहानग्यांमध्ये होळीचा उत्साह. 28,000 क्विंटल लाकडं होणार स्वाहा, 2807 ठिकाणी होळीचं दहन. मार्च हीटची मोरांनाही झळ, मोरांची पिसारा फुलवत मेघराजाला साद घालत असल्याची दृश्य कॅमेऱ्यात चित्रित. वाराणसीतल्या बाजारात मोदी पिचकारी उपलब्ध, सणासुदीच्या काळात निवडणुकांचे रंग. जम्मू काश्मीरमध्ये हिमवर्षाव सुरूच, जोझिला रस्त्यावर बर्फाचा थर, बर्फ हटवण्याचं काम सुरू. गुवाहाटीतल्या बाजारात रंगांची उधळण, विविध रंगांनी बाजारपेठा सजल्या.
होळीपूर्वी बाजारपेठा रंगांनी सजल्या. हर्बल गुलाल आणि सेंद्रिय रंगांची उधळण. उत्साही मुलांची बाजारात गर्दी. आणि कुलूमध्ये रंगांची उधळण. वसंत पंचमीपासनं 40 दिवस सण साजरा. पारंपरिक गाण्यांसह जोरदार मिरवणुका.